नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, shaikshanikswaraj YouTube चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता आठवी सामान्य विज्ञान आणि धडा दुसरा आरोग्य व रोग यावर आधारित स्वाध्याय उपक्रम व प्रश्नोत्तरे मार्गदर्शन. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. प्रश्न पहिला, फरक स्पष्ट करा. संसर्गजन्य व असंसर्गजन्य रोग यासाठी आपल्याला या पद्धतीने चार्ट तयार करायचा आहे. संसर्गजन्य रोग, जे रोग एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होण्याचा संभव असतो अशा रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. असंसर्गजन्य रोग, जे रोग एका रुग्णापासून दुसऱ्या निरोगी व्यक्तीला होण्याचा संभव नसतो अशा रोगांना असंसर्गजन्य रोग असे म्हणतात. याचा दुसरा फरक आहे, दूषित हवा, पाणी, अन्न किंवा वाहक याद्वारे संसर्गजन्य आजार पसरतात. असंसर्गजन्य आजार कोणत्याही माध्यमाद्वारे पसरत नाही. संसर्गजन्य रोगावर प्रतिजैविके औषधे उपलब्ध असतात आणि संसर्गजन्य आजार उदाहरणार्थ सर्दी, खोकला, कावीळ. असंसर्गजन्य रोगावर प्रतिजैविके औषधे वापरता येत नाही. आणि असंसर्गजन्य आजाराची काही उदाहरणे मधुमेह, कर्करोग, हृदयविकार इत्यादी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, स्वतः नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. वेगळा शब्द ओळखा. हिवताप, कावीळ, हत्तीरोग आणि डेंग्यू. उत्तर, कावीळ हा वेगळा शब्द आहे. त्याचं कारण इतर रोग हे डासामुळे होतात, कावीळ मात्र हा विषाणूजन्य रोग आहे. त्यानंतर प्लेग, एड्स, कॉलरा आणि क्षय यामध्ये एड्स हा वेगळा आहे, इतर रोग जीवाणूजन्य आहेत. एक ते दोन वाक्यात उत्तरे लिहा. संसर्गजन्य रोग पसरवणारे माध्यम कोणकोणते? उत्तर, संसर्गजन्य रोग पसरवणारे माध्यम दूषित हवा, पाणी, अन्न किंवा कीटक व प्राणी यासारखे वाहक आणि मानव ही संसर्गजन्य रोग पसरवणारी माध्यमे आहेत. प्रश्न दुसरा, असंसर्गजन्य रोगाची पाठाव्यतिरिक्त कोणती नावे तुम्हाला सांगता येतील? उत्तर, असंसर्गजन्य रोगाची नावे उदाहरणार्थ दमा, मोतीबिंदू, किडनीचे आजार, संधिवात, वृद्धत्वात येणारे स्मृतिभ्रंश, उच्च रक्तदाब, अर्धशिशी इत्यादी. हृदयविकाराची मुख्य कारणे कोणती? उत्तर, अयोग्य जीवनशैली म्हणजे चुकीचा आहार, विहार, व्यायामाचा अभाव, अतिरिक्त ताणतणाव, संप्रेरकाचे अनियमित स्रवणे इत्यादी मधुमेह व हृदयविकाराची कारणे आहेत. प्रश्न चौथा, तर काय साध्य होईल, काय टाळता येईल, तर कोणत्या रोगांना आळा बसेल, ह्या वाक्याला अनुसरून आपल्याला लिहायचं आहे.
पाणी उकळून व गाळून पिणे यामुळे काय होणार आहे मित्रांनो? पाणी उकळून घेतल्यामुळे त्यातील अनेक रोगकारक जंतू मरतात. पोटाचे विविध संसर्गजन्य रोग जसे कॉलेरा किंवा पटकी, आंत्रशोथ, अतिसार असे रोग तसेच कावीळ, विषमज्वर यासारखे घातक रोग दूषित पाण्यावाटे होतात. उकळलेल्या पाण्यामुळे आपल्याला अशा घातक रोगांपासून संरक्षण मिळते. पाणी गाळून घेतल्यामुळे नारूसारखे रोग टाळता येतात. पाणी उकळून व गाळून प्यायल्यामुळे आपले आरोग्य चांगले राहील. प्रश्न आहे मद्यपान न करणे. धूम्रपान आणि मद्यपान ही अतिशय घातक व्यसने आहेत. मद्यपानाने यकृताचे विकार होतात, माणूस खंगून जातो, त्याच्या मानसिक स्वास्थ्यावर देखील परिणाम होतो. मद्यपी व्यक्तीचे कुटुंबे उद्ध्वस्त होतात. धूम्रपानामुळे कर्करोग होतो. सिगारेट, विडी यामध्ये निकोटीन हे विषारी द्रव्य असतं, त्यामुळे जीभ, मुख, श्वसनमार्ग, फुफ्फुसे अशा ठिकाणी कर्करोग होतो. शिवाय दोन्ही गोष्टी माणसाला व्यसनाच्या आहारी नेतात. अशा दुष्परिणाम भोगायचे नसतील तर व्यसने करू नयेत. प्रश्न, नियमित संतुलित आहार घेणे व व्यायाम करणे यामुळे काय होईल? नियमित संतुलित आहाराने आरोग्य चांगल्या स्थितीत राहते, रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होते, वारंवार आजारी पडणे टाळता येते, मानसिक स्वास्थ्य देखील चांगले राहते. जंक फूडमुळे होणाऱ्या हृदयविकार, मधुमेह, लठ्ठपणा या आजारापासून दूर राहता येते. व्यायामाने रक्ताभिसरण चांगले राहते. जीवनशैलीशी निगडीत अनेक रोगांना प्रतिबंध होतो. म्हणून नियमित संतुलित आहार घेणे व व्यायाम करणे आरोग्यासाठी केव्हाही चांगले आहे. रक्तदानापूर्वी रक्ताची योग्य प्रकारे तपासणी केली तर यामुळे काय होईल? रक्त हे ठराविक गटाचे असते. रक्तदाता आणि रक्तग्राही यांच्या रक्तगटाची जुळणी होणे आवश्यक असते, अन्यथा रक्त गोठून मृत्यू होऊ शकतो. रक्तावाटे हेपॅटायटिस ब, एड्स अशा रोगांचे संक्रमण होऊ शकते. म्हणून या रोगांचा प्रसार होऊ नये म्हणून रक्तदानापूर्वी रक्ताची योग्य प्रकारे तपासणी केली जाते. परिच्छेद वाचून प्रश्नांची उत्तरे द्या. इथे एक परिच्छेद दिला आणि खाली तीन प्रश्न दिले, त्यांचे उत्तर आपण या ठिकाणी बघूया. पहिल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आहे बघा. अस्वच्छतेमुळे गौरव सतत आजारी पडेल, त्याला पोटाचे आजार होतील, उदाहरणार्थ विषमज्वर, अतिसार, कावीळ, आंत्रशोथ इत्यादी. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, त्यांना आपण घराभोवती स्वच्छता ठेवण्यास सांगू, त्यासाठी फिनाईल, जंतुनाशके देऊ, घरात अन्न झाकून ठेवण्यास सांगू व गौरवच्या वडिलांचे दारूचे व्यसन सोडवण्यासाठी मदत करू, व्यसनमुक्ती संस्थांची मदत घेऊ. आता गौरवच्या वडिलांना का कोणते आजार होऊ शकतात? तर गौरवच्या वडिलांना यकृताचे आणि किडनीचे आजार होण्याची शक्यता आहे, कारण दारू प्यायल्यामुळे हे आजार होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खालील रोगावरील प्रतिबंधात्मक उपाय लिहा. आता या ठिकाणी तीन रोग दिलेले आहेत, तीन आजार दिलेले आहेत, डेंग्यू, कर्करोग आणि एड्स. आपण प्रत्येकावर कोणकोणता प्रतिबंध आहे ते या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, डेंग्यू. डेंग्यू हा रोग एडिस या डासाच्या मादीच्या चाव्यामुळे होतो. फ्लेवी व्हायरस या प्रकारातील डेन वन टू या विषाणू अशा डासामार्फत प्रसारित होतो. जेथे जेथे पाणी साचून राहण्याची शक्यता असते तेथे या डासांची पैदास होणार नाही ही खबरदारी घेणे खूप महत्त्वाचा प्रतिबंधात्मक उपाय आहे. एडिस डासाचे वास्तव्य मानवनिर्मित टाक्यात आणि स्वच्छ पाण्यात असते, त्यामुळे आहे ते पाणी त्वरित काढून घ्यावे किंवा झाकून ठेवावे. आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवणे हा देखील डेंग्यूपासून रक्षण करण्याचा उपाय आहे. C Y D T D V किंवा डेंगव्हॅक्सिया नावाची लस डेंग्यूवर उपाय म्हणून दोन हजार सतरामध्ये तयार करण्यात आली आहे, परंतु तिचा अद्याप सुरक्षित वापर सुरू झालेला नाही. दुसरा आजार आहे कर्करोग. दुसरा आजार आहे कर्करोग. आता कर्करोगाचे प्रतिबंधात्मक उपाय आपल्या ठिकाणी बघायचे आहेत. बघा, कर्करोगजन्य पदार्थांचा आपल्याशी संपर्क न येऊ देणे हा महत्त्वाचा प्रतिबंधात्मक उपाय आहे. तंबाखू, गुटखा, सिगारेट, विडी अशा कर्करोगास आमंत्रण देणाऱ्या पदार्थापासून नेहमीच दूर राहावे. किरणोत्सार देखील कर्करोगकारक असतात, त्यांचा संपर्क येऊ देऊ नये. आहारावर योग्य नियंत्रण ठेवणे, योग्य व्यायाम, मानसिक संतुलन ठेवणे हे उपाय आहेत. काही प्रकारच्या कर्करोगासाठी गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोगाची लस उपलब्ध आहे. तर एड्स, रक्तपराधान करताना अगोदर रक्ताची तपासणी करणे आवश्यक आहे. वापरलेल्या सुया, सिरिंजेस इत्यादी पुन्हा वापरू नयेत. रक्तावाटे एड्स रोग निर्माण होणारे एच I V शरीरात जातात, त्यामुळे एड्सच्या प्रतिबंधासाठी या दक्षता घेणे आवश्यक आहे. असुरक्षित लैंगिक संबंध हे सर्वात महत्त्वाचे कारण आहे, त्यामुळे एड्सच्या प्रतिबंधासाठी अशा बाबतीत कोणताही धोका पत्करू नये. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. स्पष्ट करा. संतुलित आहार आणि व्यायाम किंवा योगासने. संतुलित आहार, ज्या आहारात सर्व पोषक द्रव्यांचा समावेश योग्य त्या प्रमाणात असतो अशा आहाराला संतुलित आहार असे म्हणतात. संतुलित आहार असेल तर कुपोषण होत नाही, रोगप्रतिकार शक्ती वाढते, काही प्रकारचे रोग टाळता येतात. चुकीच्या जीवनशैलीमुळे, आहारामुळे होणाऱ्या उच्च रक्तदाब, मधुमेह इत्यादी रोगावर नियंत्रण मिळवता येते. शरीरातील सर्व कार्ये सुरळीत होतात आणि त्यामुळे आरोग्य राखले जाते. आणि व्यायाम किंवा योगासनाचं महत्त्व. व्यायाम आणि योगासने यांनी शरीराला चांगला रक्तपुरवठा होतो, शरीराची लवचिकता राखली जाते, मानसिक ताणतणाव कमी व्हायला मदत होते, निद्रानाश, संधिवात, अपचन अशा विकारांना काबूत ठेवता येते. व्यायामामुळे माणसे व्यसनापासून दूर राहतात. योगासनांनी शरीरातील संप्रेरके, विकरे यांचे प्रमाण नियंत्रित राहते. श्वासावर नियंत्रण करून अनेक व्याधी दूर करता येतात. प्रश्न, यादी करा. विषाणूजन्य रोग यांची यादी: एड्स, कावीळ, इन्फ्लुएन्झा, रेबीज आणि पोलिओ. जीवाणूजन्य रोग विषमज्वर, क्षय, कॉलरा आणि कुष्ठरोग. कीटकामार्फत पसरणारे रोग मलेरिया, डेंग्यू, हत्तीरोग. आनुवंशिकतेने येणारे रोग मधुमेह, हिमोफिलिया, रातांधळेपणा, स्नायूदौर्बल्य. कर्करोगावरील निदान व वैद्यकीय उपचार पद्धती याविषयी माहिती लिहा. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास मित्रांमध्ये शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. कर्करोगावरील आधुनिक निदान व वैद्यकीय उपचार पद्धती याविषयी माहिती लिहा. उत्तर, कर्करोगाचे निदान करण्यापूर्वी पुढील पद्धती वापरतात. Tissue diagnosis, C T scan, M R I scan, mammography, biopsy इत्यादी तंत्राचा वापर करून क कर्करोगाचे निदान केले जाते. उपचारामध्ये रसायनोपचार, किरणोपचार, शल्यचिकित्सा या पद्धती जास्त प्रमाणात वापरल्या जातात. त्याचबरोबर रोबोटिक सर्जरी, लॅप्रोस्कोपिक सर्जरी अशा उपचार पद्धती देखील आहेत. प्रश्न दहावा, तुमच्या घरी असणाऱ्या औषधांची नावे व त्यातील घटक लिहा व त्याची यादी करा. बघा मित्रांनो, सर्वांच्या घरी असणारी दोन औषधं, त्यांची नावं आणि मी त्यातील घटक या ठिकाणी दिलेले आहे. तुम्ही सुद्धा याच्या व्यतिरिक्त तुमच्या घरामध्ये असणाऱ्या मेडिसिनवरची नावं आणि त्यातील घटक लिहू शकता. इथं उदाहरणार्थ मी दिलेलं आहे पहिलं खोकल्याचे औषध व त्यामधील घटक. कोफारिस्ट हा एक सिरप आहे शंभर एम एलचा. याच्यामध्ये काय तीन प्रकारचे ड्रग्स आहेत, ॲब्रोक्झॉल अशी या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये असणाऱ्या औषधातील घटकांची यादी ठिकाणी करायची. सर्दी ताप गोळी व त्यामधील घटक, कॅल्पोल पाचशे एम जी टॅबलेट आहे, त्यामध्ये पॅरासिटामॉल कंटेंट आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी माहिती लिहायची. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तसं आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा shaikshanikswaraj YouTube channel. Thank you.